हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण कोथिंबीर वडी करणार आहे. इथे घेतलेला आहे बेसन, ओवा आणि सांबार, लसूण, मिरच्या, जिरे आणि धने. तर बघा, हे जिरे आणि धने मिक्स आहे आणि जिरं वेगळं आहे. तर हे जे जिरा आणि धने मिक्स दिसत आहे ना, ते मी खलबत्त्यामध्ये याचं पावडर करून घेणार आहे. तर आता बघा, इथे मी लसण आणि मिरचीचा पेस्ट करून घेतलेला आहे. धने आणि जिरे हे मी भाजून घेतले तव्यावरती, फक्त ड्राय रोस्ट केले आणि ते छान कूट करून घेतले. तर इथे कोथिंबीरीची जोडी मी छान कापून घेतली, निवडून घेतलेले आहे. ते धुवून त्याला छान कोरडं होऊ दिलं. तर बघा, कोथिंबीर कोथिंबीरमध्ये मी टाकून घेतलेले आहे लसण आणि मिरचीचा पेस्ट, धने जिरे पावडर, हळद. नंतर आता बेसन टाकून घेणार, जेवढं लागते तेवढं बेसन ॲड करून घेणार. तर बघा, इथे मी ना बेसन टाकून घेत आहे आणि पाणी पाणी टाकणार नाही आहे मी आत्ताच, कारण की याला पाणी जर नसेल लागत तर पाणी टाकायची काही गरजही नाही. आपण बघूया समोर समोर पाणी लागते की नाही. तर मीठ टाकून घेतलेली आहे आणि बघा आता मी असे हाताने ना मिक्स करून घेत आहे. तर बेसन किती लागते हे आपण म्हणजे समोर समोर जसं जसं भिजवतो तसं तसं बेसनाची गरज भासली तर टाकूया. तर असं करत करत मी ना आता हे भिजवून घेते. अगदीच थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकाल तर ही बॅटर पूर्ण पातळ होऊन जाते, त्याच्यामुळे पाणी याच्यामध्ये टाकायलाच नको. तर बघा, मी क मी जशी भिजवत आहे ना सेम तुम्ही तसंच भिजवायचं आहे याला छान. आणि हे बघा, मुठ्ठीमध्ये घ्यायचं आहे आणि मुठ्ठी बांधून बघायचं आहे. तर बघा, आपली ही मुठ्ठी होत आहे. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून याला भिजवून घेतलेलं आहे. तर बघा, असं भिजवलेलं आहे आणि असे दोन गोळे करून घेतलेले आहे लांब आकारात. तुम्ही प्लेटवरती असं स्प्रेडसुद्धा करून घेऊ शकता. गंज ठेवलेला आहे, गंजामध्ये पाणी ठेवलं आणि त्याच गंजावरती मी ही प्लेट ठेवून घेणार आहे. तर प्लेटला मी आधी तेल लावून घेतलं होतं. तेल लावल्यानंतर हे गोळे ठेवून घेतलेले आहे. तर बघा, आता या या हे झाकून घ्यायचं आहे याच्यावरती आणि छान मोठ्या गॅसवरती ना याला शिजू द्यायचं आहे. अधेमध्ये चेक करायचं आहे.
चाकूमध्ये याच्यामध्ये टाकून बघायचं आहे. जर चाकूला लागत असेल तर ते शिजलं नाही म्हणायचं आणि जर नसेल लागत तर शिजलं असं समजू शकतो. तर दाखवते मी तुम्हाला, हे बघा असं झाकून घेतलं. जर तुमच्याकडे स्टीमर असेल ना तर स्टीमरमध्ये सुद्धा ठेवू शकता. मी कमी क्वांटिटीमध्ये आहे म्हणून मी ह्याच्यावरती ठेवलेला आहे. जर जास्त क्वांटिटीत करायचे असेल तर स्टीमरसुद्धा ठेवू शकता तुम्ही. तर बघा इथे आपले छान अशी ही वड्या झालेल्या आहे. दाखवते मी, चाकू खुपसून बघलेले आहे. तर इथे आपल्या वड्या ह्या रेडी झालेल्या आहे आणि ह्या वड्या मी तळून घेणार नाही आहे, कट करून अशाच खाणार आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला जर तळून घ्यायचं असेल तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. हे बघा मी अशा कट करून घेतलेल्या आहे. एवढ्या भारी झाल्या होत्या फ्रेंड्स, एकदम इझी पद्धत आहे, कोणतीही जास्त झंझट न करता खूप जास्त टेस्टी अशा वड्या झाल्या. जर तुम्हाला ह्या फ्राय करून घ्यायच्या असेल तर जिरं मोहरी टाकून फ्राय करून घेऊ शकता, खूप छान लागते. मी इथे याच्यासोबत खायला टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर टोमॅटो सॉससोबत खूपच छान लागत होत्या आणि तुम्ही पण अशा प्रकारे ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि मी एकदम इझी पद्धतीने सांगितलेला आहे, जे की कुठलेही झंझट न करता अगदी कमी साहित्यामध्ये, जे घरीच राहते त्या साहित्यामध्ये. तर बघा ही आपली वडी अशी दिसत आहे, जवळून दाखवते तुम्हाला. खूपच भारी ही वडी झाली होती, कोथिंबीर वडी. तर तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा. आणि इथे मी तळून घेत नाही आहे, अशाच खात आहे. खूपच जास्त टेस्टी लागत होत्या अशासुद्धा. जर तुम्हाला तळायचं असेल तर तळूनसुद्धा घेऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझ्या पद्धतीच्या चॅनलवरच्या रेसिपीज सर्च करून बघा, तुम्हाला आवडेल अशी गॅरंटी देते. तर बघा किती छान आपल्या ह्या वड्या दिसत आहे. तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा. आत्ता कोथिंबीरीचं सीझन आहे, एक अगदी इझी पद्धतीत मी ही रेसिपी सांगितलेली आहे. तर चला मग परत भेटूया, बाय.